पुंडलिका वरदे ज्ञानदेव बोला पंढरीनाथ गणपती गजानन हर हर.
वा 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 वा.
आ
तात्यांचं पिढ ह्या नाही जवला. हो
काय भोवडा आला बी देतो नाहीस. हा. हे भोल्या शंकरा
तात्या, त्याच्या बापचं नाव शंकर आहे.
ए, ह्याचा बापूस भोला कुठं आहे?
मग
माझा साधा बोला आहे रे.
होय का? अरे असू दे. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. म्हणा
हे भोला शंकरा, हे भोला शंकरा, हे भोला शंकरा,
शंकरा महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लाविले भस्म कपाला हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा.
हा
हो वा वा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. म्हणा
हे भोला शंकरा,
शंकरा महादेवा शंकरा, हे भोल्या शंकर, हे भोल्या शंकरा.
हा भोला शंकर पावलाय त्याला. होय.
तो मागं का बसली रे?
ए बाबा, आम्ही नव मागे बसलेले, तू देवलाच गेलाच आहे.
तात्या, मी इथं बसलेला होतो, इथं उचलून कोणी ठेवला इकडे?
हा माझ्या बापसान ठेवला.
प्रत्येक वेळा वाकड्यात शिरू नको, तुला सांगताय.
वाकडेत नाही,
पुढे तुला जर पहिला पुढे बसायचा होता तो अगोदर यायचा.
मी पुढंच होता,
मी माझ्या जागेवर कोण बसलेला आहे?
मी बसलेला आहे,
म्हणजे तू मला इकडे उचलून ठेवली.
मी नाही ठेवलेला आहे.
अरे
तात्या हा बरोबर नाही आहे.
अरे कोणी काय उचलून ठेवलेलं नाही, तुझा तू घाशीत गेलेला आहे. मी अल्ला राहणार.
उगत नाही झाले हलतात त्या.
मी घाशीत गेलो
नाही तर काय, स्वतःच गेलास तिकडे खाशीत. कसं अंगात येतं तुमच्या?
माइंगड्याने एवढ्या लेवलमध्ये टाकलं मला.
तर तुझ्यापेक्षा ते स्प्रिंगवर बावलं परवडलं. त्याची स्प्रिंग संपली की थांबतं तरी.
काय म्हणतोस काय?
घरात गेलास ना की अशी आरशी ठेव भिंतीला टेकवून अशी, आणि वाकून बघ, लाल झाली कलल.
कशी आणि काय करू काय?
काय घासतोय नुसता.
तात्या, हे लाल होणे काय?
हा ते झाल्यावर कळेल तुला. मी आला विचारणार बघतच काय भजन आमच्या कोकणात सांगतात.
वा वा वा, क्या बात आहे.
तुम्ही काय करता काय भजन बिजन?
आमच्याकडे भजनीच बुवा सगळे.
कोण रे बा?
विलास बुवा पाटील,
<laughs> बा आमच्या कोकणातले.
काय पांचाळ बुवा, कदम बुवा,
मग तो पण आमच्या कोकणातले. तो पण अरे वा, कोकणी माणूस आणि भजन एक वेगळं अतूट नातं आहे.
नितीन जोशी बुवा, कोकणातले सगळे.
ता पण आमच्या कोकणातला. मग सगळे अरे बा, आम्ही हा चाकरमानी येतात ना आमचे आता गणपतीला आम्ही फाट फाट भरून भजन करतो.
हा
साफ पाट बरं आहे ना.
नाही तर काय, कोणाची नाही फाट उजळेपर्यंत भजन करता.
काय तात्या कोणाची फाटल्यावर? Yes yes yes,
मग तू काय बरोबर सांगतो आहेस काय?
मी सांगतो, परंतु हे उचलतील
ए बा पोचू तुला आम्ही.
हा अरे बा, काही जणांची भजनं आम्ही धरलेली आहे.
आणि हे धरतील काय?
आम्ही धरता तो फक्त हात असं कर, काय धरता तुला कळणार नाही.
काळजी करू नको रे, घे.
सी शार्प घ्या, सी शार्प.
ए ए ए, शिव्या द्यायच्या नाही का?
तात्या स्केल सांगितले, सी शार्प घ्या.
हाय तुझीकडे देऊन टाक.
आणि ओ भाऊ, असा हात वर केला की धरायचा.
मी धरल्यावर हात खाली करू नको ग.
कजरा रे,
ए, गणपती आलेला घरात काय सॉरी काजरा घातला घालतोस मी आला
सॉरी सॉरी,
देवाचं गाणं म्हण, तारकडे फोडून नाही नाही
नाही तर काय?
yes yes yes. Brahma Vishnu
अरे आम्हाला ठाऊक
काय येत आहे.
आणि महेश्वर, वा, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
आहे, काही वेळा धरलेला आहे. घे तू जरा.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
ए उतरा, ए उतरा उतरा उतरा.
हा
दिसले का दिसले मला नाही दिसले, दिसले का दिसले मला नाही दिसले ग बाई आला धक्का करो दिसले ग बाई आला धक्का करो दिसले ग बाई आला धक्का करो दिसले.
दिसले.
जबरी
ए सोपले मिळाला तू हाय मग
स्वप्न पण हल्ला काय बघत ना जागता आता.
कसला हल्ला आता बघ त्याने व्यसन टाकला नाही मागणं.
इकडे मला घामटान फोडलं. कसं अंगात कसं येत आहे तुझ्या?
तर
उद्यापासून भाजना नाही आला तरी चालेल, आम्हाला झेपतील तेवढी आम्ही भाजना करू.
वता तो
तुझ्या मागणं फिरायला कोण रिकामं नाही इथं.
वाय हो, असं पहिल्यान व्हायचं काय?
मग आता कसं होत आहे?
असली करोनाची लस घेतली बघ तेव्हापासून. होय शपथ सांगता तो. पहिल्या दोन घेतले तेव्हा बरं होतं हो. तिसरी बुस्टर घेतली की नाही त्या काय माझ्या जोर आलाय ना, वाजायला आलं की ज्यांना अंगातच येते. तू तापू नको.
उद्यापासून नको येऊ तू.
ए ए काय रे, राहू दे मेलं बा.
काय राहू दे.
हो बघ तुझं कसं हल्ला बघ बघ.
काय तात्या, सगळं चुकीच्या पद्धतीने.
चुकला तरी मेलं.
हो हो.
तुम्हाला सांगित होतो त्याच्या हाताकडे बघित राहावा.
काय गेला
हा
तात्या आम्ही ह्याच्याला बघत होता.
माझ्या मराठा तिकडे बघा ना
मेलं ह खुले कुठले त्याचा अबगाचं कोणचं गेलो होता म्हणतो.
हा चुकलं ना सगळं.
नाही, असू दे तरी हा पण असून का उपयोग नाही. मी याला हो का तुला कळत नाही.
तात्या.
हा
तू गवलन घे, विषय त्याचा काही जमत नाही.
गवलन नको बा, रात्र झाली जेवतो जा
अरे नको गवलन घे.
हा तात्या, स्नेहल भाटकरांचे होते.
झोपूया. हा होय काय?
हे यस यस.
हा हा चला चला आता होय का सांगते घेऊया चल.
पहिले.
नाही नाही ते हाय हाय पण सांगत नाही, गवलन हांगीच पण.
होय काय?
गवळण हवी.
होय का? ठीक आहे ठीक आहे चला गवलून घेऊया.
हा
हा तर भाटकर बुवांची म्हणतो ना.
तात्या कोणाची घेत आहे? नको नको, ते बेनकळींची घ्या.
होय का?
होय.
हा
तात्या या ये हो कर गे.
हा गवलनीवर बुवा सांगितलं तसं काय काय मिळाले ती खुना बघा.
होय.
घ्या चला. वारियाने वारियाने
क्या बात है, वा.
हा वा.
वा तात्या वा,
वारियाने कुंडल हाले.
वा तात्या. ते एकदा घे, आपण आवडलाय.
हा हा
आपा बाकदान बक्षीस देणार आहे तुला, तेव्हा हातात काढली नाही.
वारियाने कुंडल हाले.
हा हा
वा तात्या वा.
क्या बात है, क्या बात है.
तात्या आता कुंडल हल्ली.
हा
होय.
डोले मोडीन राधा झाले, डोले मोडीन राधा झाले, डोले मोडीन राधा झाले म्हणा.
वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले,
राधा पाहुन फुलले हरी फुलले हरी हरी. राधा पाहुन राधा
वाजा देवा.
राधा पाहून, राधा पाहून, पाहून राधा, राधा पाहून फुलले हरी.
राधा पाहून फुलले हरी, राधा पाहून फुलले हरी.
बैल कुमारी नंदा घरी, बैल कुमारी नंदा घरी. धा दिन धा धा दिन ता दिन ता ता दिन.
वा वा वा, क्या बात है.
वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले.
डोले
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज वरदे. ज्ञानदेव बोला पंढरीनाथ श्री गणपती गजानन हर हर.
आसो आसो आसो.
लवर दे काय मिया पुंडलिका वर दे. हा?
नको नको तर ऐकल एक दिवस.